असतात आणि अधिकारी असतात. लोकप्रतिनिधींनी अभ्यास करून आपल्या योजना काय आहे याचा जर समजून घेतल्या तर त्या अधिकाऱ्याला कोणताही गैरप्रकार किंवा कोणतीही मनाई करता येत नाही. पण आपले अधिकार समजले पाहिजे. आपले अधिकार जेव्हा समजतील तेव्हा कर्मचारी सुद्धा त्याच पद्धतीनं काम करतील. आणि म्हणून कर्मचारी अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, सगळ्यांनाच विनंती आहे माझ्यापासून, की एक चांगला मतदारसंघ घडवण्यासाठी चांगली मानसिकता बनवा. आता चांगली मानसिकता बनवा तर मी हे म्हणणार नाही तुमची खराब मानसिकता आहे, पण ज्या गोष्टी पटत नाहीत त्या नाही पटत. मी एकच उदाहरण देतो म्हणजे समजून येईल. घरकुलामध्ये जर कोणी 2000 खात असेल, 5000 मागत असेल तर त्याच्यासारखा भिकारचोट माणूस या जगामध्ये जन्मलेला नाही. गोरगरिबांची योजना आहे आणि त्या योजनेमध्ये ज्यांना स्वतःचं घर मिळत आहे, तो घर कोणाला मिळत आहे? गरीब माणसाला, जो बिचारा शेवटच्या याच्यावर उभा आहे. आणि त्या माणसाकडून आपण 2 आणि 5 हजाराची मागणी जर कोणी करते, तो कोणी असेल, लोकप्रतिनिधी असेल तो अधिकारी असेल, तर मला वाटतं त्याच्यासारखा गलिच्छ माणूस माझ्या जिंदगीत मी कधीच पाहिलेला नाही, असं माझी भावना आहे. आणि म्हणून या एका विषयावरून समजा की आपल्याला काय करायचं.